तर नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी व्हिडिओ काढते, सकाळ सकाळी म्हणता येणार नाही. आता वाजलेले आहेत 9:30. तर मी आज सगळ्यांना दाखवते की आमचं बांधकाम कुठपर्यंत आलेलं आहे आणि वरती टेरेसवरती कसं दिसतंय, सगळीकडचं वातावरण कसं आहे आणि किती झालेलं आहे पूर्ण बांधकाम, पूर्ण या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर आता आम्ही आलेलो आहेत वरती टेरेसवरती.
प्लास्टरच्या कामात अजून घाण होणार आहे.
आणखी प्लास्टर राहिले. आता पहिलं तर मेन जे काम होतं ते म्हणजे स्लॅब पडल्यानंतर दुसरं काम होतं पॅरेफिट करणं. तर पॅरेफिट पण झालेले पूर्ण कंप्लीट, बघू शकतात सगळे.
कुकडे का रे बाळा? ए इकडं इकडं लवकर लवकर इकडे कुकडे काढ इकडे पलीकडं.
फक्त याला राहिलेले आता प्लास्टर,
ह्या विटा काढून ह्या इकडे पलीकडून.
नळ फिटिंग राहिले, आणखी भरपूर कामं राहिलेत. तर पॅरेफिट वॉल करताना इथं सगळं हे झालेलं बघा, राडा सगळा. हे राहिलं होतं नीटनाटकं करायचं. पाणी मारण्यासाठी आम्ही आलेलो होतो वरती.
इकडे ये ना.
काल मी असंच पाणी मारलं होतं. काल अंधारात आलते मी पार उशिराने.
त्यांचं घर आपल्याकडे.
इथं फिटिंग होईल का नळ फिटिंग आपली टाक्या
काय काय तिकडे टाकी राहिली तरी आता भिंतीवरच राहणार.
मी आता सांगितलं.
हे
तिथं कसं काय हो?
पहिली भिंत नाही का आली का भिंतीवर
मधी ठेवल्यावर कसा प्रॉब्लेम नाही का?
प्रॉब्लेम थोडाफार असतो. मग इथं भिंतीवर ठेवायची ह्या कोपऱ्यात कोपऱ्यात तिथं ठेवायची एक एक दोन जागा नाही.
एकदम मधीच कोपऱ्यातच पाहिजे होते एका साईडला. इथं बाथरूमच्या वरती काय प्रॉब्लेम होईल का? आता मी सगळीकडचं वातावरण दाखवते आमच्या बीडचं. बघा, आमच्या इथून एकदम मेन रोड पण दिसतोय.
किती ह्या विटा जमा कर म्हणून बाळा.
मेन जे मार्केट आहे ते पण वरतून दिसतंय पूर्ण.
सारडा कॅपिटल येते काय ते सारडा सेंट्रल, सारडा कॅपिटल.
सारडा कॅपिटल
सारडा नगरी, सारडा नगरी कुठे आहे?
पूर्ण पूर्ण मेन रोडच दिसतोय.
सारडा नगरी पलीकडे.
तर आम्ही सगळे वरती आलेलो आहे. बघा, आता हे मारायलेत पाणी सगळीकडं. कालच पॅराफिटचं बांधलेलं आहे, हे सगळं बांधकाम झालेलं आहे. याला मारायचं आता पाणी. काहीतरी बोला व्हिडिओ मध्ये, आल्यापासून मीच बोलते, तुम्ही काय बोलतच नाहीत.
काम चालू आहे.
पाईपानी येईनाच झाले पाणी.
मोटर लावा.
मोटर आता वरती आणायला परवडत नाही खालून.
खालून मोटर वर लावायची आणि वरून परत खाली हे करायची.
पण ही टाकी कुठं ठेवणार आहेत आता?
हा?
ही टाकी कुठं ठेवणार आहेत आता?
कोणती?
1000 लिटरची.
इथंच ठेवायची मला ना, एक साईडला पडली आणि.
मी जिंकले बाई, पप्पानी पाणी दिलं मला बसायचं. बघा बसले एवढं नका ना. अयो बघा, हे बघा, हे कशी आली.
पिऊ घरातच झोपलेली ग.
चल दे अजून एकदा. द्या मी घेते.
आता सध्या खूप राडा याच्यावरती बघा, गच्चीवरती सगळं राडाच आहे. हे सगळं आता आम्हाला साफ करायचं आहे. म्हणजे आम्ही नाही साफ करणार, मिस्त्री वगैरे येऊन सगळं व्यवस्थित करतील. आणखी थोडीशी इथे भिंत बांधायची राहिलेली आणखी पॅरीफिटची. वाळू वगैरे प्लास्टरसाठी ठेवलेली इथं वरती. आणखी आता आणखी वाळू आणायची आहे कारण एवढ्यामध्ये प्लास्टर होत नाही. खूप सामान लागणार आहे भरपूर आणखी. तर चला, फायनली हळूहळू थोडं थोडं सगळं चालू आहे. तर मी कंटिन्यू तुमच्या सगळ्यांना दाखवत राहणारच आहे. तर व्हिडिओ आमचे नेहमी कंटिन्यू बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फॉलो करा फेसबुकला बघत असाल तर.
मध्ये वीट त्याची टाकलीच का खाली?
Thank you.